ठरवून नाहीच भेटलो आम्ही. त्यांनी काय मेसेज केला तो मी इथं स्क्रीनवर लावून देईल. तर अ, त्या ताई भेटलेल्या आहेत. मला भेटून खूप छान वाटलं त्यांना, म्हणजे अ, त्यांनी ओळख दिली हे अजून छान वाटलं. एवढ्या मोठ्या मॉलमध्ये <laughs> भेटलेत तो अजूनच वेगळा विषय. म्हणजे तसं ते स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये भेटणार होते असं त्यांनी मेसेज केला होता मला, है ना? आता वाचला तो मेसेज मी. तर अ, बघा, हॅलो करा. हे त्यांच्या मुलगी आहे, मुलगी मुलगी. तर त्यांचं पण चॅनल आहे म्हणतात, मी अजून बघितलं नाही, बघते. आम्ही सहज खायला बसलो होतो तर मग भेट झाली, छान वाटलं भेटून आणि ओळख दिल्याबद्दल धन्यवाद.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर आम्ही मन भरून जगायला आलेलो आहोत इकडे मॉलमध्ये. व्हिडिओ तुम्हाला हा एकतीस डिसेंबरचा आहे, तर उशिरा बघायला भेटते, त्याबद्दल माफ करा मला. तर चला चला.
तर फ्रेंड्स, welcome back. आम्ही आलेलो आहे मॉलमध्ये फिरायला. हे बघा सेंटा क्लॉज. इथं तुम्हाला काहीच आवाज येत नसणार. आम्ही व्हॉइस ओव्हर करणार आहे तेव्हा तुम्ही बघा. आता आम्ही वरच्या फ्लोअरला चाललोय, चला.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ तुम्हाला खूप खूप उशिरा बघायला भेटतोय, त्यासाठी सॉरी, कारण माझ्या मागे भरपूर कामं आहेत. मी एक विचार केलेला आहे, हे यूट्यूबमध्ये काही ठेवलेला नाही आहे बाबा, यूट्यूब सोडून द्यायचं, एक मनोरंजनासाठी, स्वतःच्या आनंदासाठी आणि एक टाइमपाससाठी म्हणून यूट्यूबवर व्हिडिओ काढायचे, टाकायचे. पण पर्सनल लाईफ जरा वेगळी ठेवायची असं वाटतंय मला. तर मी एक कंपनी जॉईन केलेली आहे, त्या कंपनीसोबत काम करणार आहे, तिथं जास्त लक्ष देणार आहे. सोशल मीडिया माझ्यासाठी टाइमपासच असणार आहे, त्यामुळे मी हा नादच सोडून दिला. कारण एवढं एवढी मेहनत करून सुद्धा जर काही पाहिजे तसं सपोर्ट भेटत नसेल तर काय करायचं ते व्हिडिओ बनवून, नाही का? तर हा एकतीस डिसेंबरचा व्हिडिओ आहे. आम्ही संध्याकाळी एन्जॉय करायला आलो होतो मस्त कुमार पॅसिफिक मॉलला पुण्यात. तर या ठिकाणी मयंकला खेळायचं होतं, तर आज मयंकला मयंकची इच्छा ही पूर्ण करायची होती, कारण तो दरवेळेस आम्ही मॉलमध्ये गेलो का मला म्हणायचा, मम्मी मला इथं खेळायला सोड, पण तिथं खूप फी आहे, त्यामुळे मी म्हणलं तेवढेच पैसे खाण्यात घातले तर नाही का बरं. त्यामुळे मी त्याला कधी तिथं खेळायला सोडलं नव्हतं, पण आज मी तिथं खेळायला सोडणार आहे त्याला. भले पैसे गेले तर चालेल, हजार रुपये फी होती एक दीड तासाची, पण मी म्हणलं जाऊ दे पैसे गेले तर, पण मुलाच्या चेहऱ्यावर आनंद. आणि तसाही दोन हजार पंचवीसपर्यंत आम्ही पूर्ण वर्षभर रडलोय, मग शेवट हसता हसता बाय बाय करावं म्हणलं. सर्वात अगोदर आम्ही सगळा मॉल फिरून घेतला आणि त्यानंतर एकदा याला जर खेळायला सोडलं तर मग विषयच नाही, एक दीड तास निघायचं कामच नाही. मग एक दीड तासानंतर निघलो की आम्हाला जायला जायला उशीर झाला असता, त्यामुळे म्हणलं आधी मॉल फिरून घ्यावं आणि मग एकदा खेळायला लागलो की मग तिथून निघल्यावर डायरेक्ट घरी, कारण आम्ही खूप लांब आलो होतो. हडपसर आणि स्वारगेटच्या मधामध्ये हे मॉल आहे, कुमार पॅसिफिक मॉल. तर इथून मयंकला डीमार्ट दिसत होता, तर त्याला फार आनंद होत होता. मला म्हणतो बघ मम्मी डीमार्ट दिसतो इथून. तर.
तर फ्रेंड्स, आम्ही एकदम टॉप लेवलवर आलोय, एकदम वर. आता वर काहीच नाहीये बघा, वर जायला काही रस्ताच नाहीये. आता आम्ही एकदम टॉपवर आलोय. आम्हाला वाटलं इकडं काही खेळायचं आहे का, पण तिकडंच आहे, तिकडे जाणार आहे आता आम्ही खेळायला. तर अं, चला मग, चलो.
तो
इकडे पिक्चरच आहे, पिक्चर थिएटर आहे इकडे, थिएटर.
पहिले कुछ खा ले.
हे बघा, इकडे थिएटर आहे, थिएटर थिएटर.
मी मस्त मॉलमध्ये फिरलो. त्यानंतर आम्हाला लय जोरात भूक लागली. म्हणलं काहीतरी खाव आणि मग खेळल्यानंतर परत भूक लागते. त्याच्यामुळे मग सर्वात अगोदर आम्ही इथं ते छोले भटुरे म्हणतात बघा, छोले भटुरे ते घेतले. मग छोले भटुरे खाता खाता आम्हाला एक जण दिसलेत बाबा, आमचे व्हिडिओ बघतात म्हणले इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर. त्याच्यामुळे त्यांच्याशी ओळख केली, मग त्यांच्याशी बोललो आम्ही. तर ते तर बापरे दोन हजार चोवीसपासून भेटायचे प्रयत्न करत होते, योगायोगाने भेट झाली झाली.
हॅलो फ्रेंड्स, आवाज येतोय का नाही माहित नाही, पण एक ताई भेटल्या तर त्यांनी ऑलरेडी म्हणजे ते यूट्यूबला व्हिडिओ बघतात माझे, लाईव्ह पण बघतात आणि ऑलरेडी त्यांनी मला इंस्टाग्रामवर मेसेज करून ठेवला होता. पण मी स्वप्नात पण विचार करू शकत नव्हते की अशा पद्धतीने भेट होईल म्हणून. म्हणजे ठरवून नाहीच भेटलो आम्ही. त्यांनी काय मेसेज केला तो मी इथं स्क्रीनवर लावून देईल. तर अ, त्या ताई भेटलेल्या आहेत, मला भेटून खूप छान वाटलं त्यांना. म्हणजे अ, त्यांनी ओळख दिली हे अजून छान वाटलं. एवढ्या मोठ्या मॉलमध्ये <laughs> भेटलेत तो अजूनच वेगळा विषय. म्हणजे तसं ते स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये भेटणार होते असं त्यांनी मेसेज केला होता मला, है ना.
मम्मा, तिथे तोच नंबर आहे.
आता वाचला तो मेसेज मी. तर अ, बघा, हॅलो करा. हे त्यांच्या मुलगी आहे, मुलगी मुलगी. तर त्यांचं पण चॅनल आहे म्हणतात, मी अजून बघितलं नाही, बघते. आम्ही सहज खायला बसलो होतो, तर मग भेट झाली, छान वाटलं भेटून आणि ओळख दिल्याबद्दल धन्यवाद.
आहा. ते नंबर अजून वाढला.
त्यानंतर इकडे मयंकनी छोले भटुरे खाल्ले आणि असं तर भरपूर जण भेटले होते मॉलमध्ये, पण प्रत्येकासोबत काही व्हिडिओ फोटो नाही झालं, पण भरपूर जणांनी ओळखलं, ओळख दिली.
परत म्हण, काय म्हणला होता तू? हाय, काय म्हणला होता? हो
काजू बदाम, काजू बदाम खाल्ल्याशिवाय काय आठवण नाही राहत.
हो का, बर.
त्यानंतर आमचं खाऊन झालं, भरपूर जणांनी ओळख दिली, ते पण छान वाटलं. आणि आम्ही डायरेक्ट आलो आता इथं प्ले ग्रुपमध्ये खेळायला. तर काय असतं ते इथं लहान लेकरांना खेळायला असतं बाबा. तर आतमध्ये आम्हाला काही खेळायला परमिशन नव्हती मोठ्यांना, फक्त लहान लेकरांना. तर मग त्याची तिकीट काढली आणि आतमध्ये थांबायला मी पण आली. त्यानंतर मस्त हा बावला भेटला आम्हाला, मस्त एंटरटेन केलं आणि मस्त डान्स करायला लावला बाबा. आम्हाला येत बी नाही तरी बी नाचायला सांगितलं. मग मस्तपैकी इथं एन्जॉय केला, मयंकला खेळायला सोडलं, नको ते व्हिडिओ मस्त काढले. इंस्टाग्रामसाठी पण शॉर्ट व्हिडिओ काढले, ते तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटलेच असतील, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण बघायला भेटतील. तर तुम्ही सगळे सपोर्ट करत नाही ना, त्यामुळे मी व्हिडिओ टाकत नाही. व्हिडिओ सगळे शूट करून ठेवले सगळे दिवसाचे, पण माझी इच्छाच होत नाही व्हिडिओ टाकायची, कारण पाहिजे तसं तुम्ही सपोर्टच करत नाही.
चल चल दवाखान्यात जाऊ आपण, चक्कर आली, चल.
चक्कर आले का तुम्हाला? आता मी चेक करू का? काय?
मग काय, मी पण मस्त लहान लेकरांमध्ये लहान झाली आणि एन्जॉय केला मयंकसोबत, तर खूप छान होतं. असं वाटलं नाही मला की पैसे वगैरे वेस्ट गेले म्हणून. मयंकने एन्जॉय केला ना, बस झालं. त्यानंतर आमचा दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस आनंदात गेला ना, ते बी बस झालं. तर एवढाच विचार केला, आता दोन हजार सव्वीसचा टार्गेट आपला खूप छान आहे. पैसा कमाओ, कोई किसी का नहीं होता, बरोबर ना? पैसा है तो लोग पूछेंगे भाई तू कैसा है, नाहीतर कोण कोणाचं नाही. इथं स्वार्थी लोक आहेत सगळी जगामध्ये. आणि राहिली गोष्ट माझ्या लग्नाची, तर भरपूर जण म्हणतात लग्न करून घे, केव्हापर्यंत एकटी राहणार वगैरे. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, याच्या अगोदरही बोलली, आता पण बोलते की करणार तर लाखात नाही, मी करोडात एकच करणार, पण असं तसं करणार नाही. नाहीच तर मग नाहीच करणार. पण करायचं म्हणून करायचं कशाला? आपण कमवतोय, खातोय, करतोय, सगळं राहतंय, सगळं व्यवस्थित आहे ना, मग कशाला करायचं? बाकी राहिली गोष्ट माझ्या मुलाची, तर माझ्या मुलाला मी कशाची कमी करत आहे का? का बापाचं प्रेम असणंच गरजेचं आहे का? त्या बाया बोंबलत फिरतात बापाच्या प्रेमाची गरज, बापाच्या प्रेमाची. काय नाही, जो बाप त्याला जिम्मेदाऱ्याच कळत नाही, ज्याला पोराचं काही घेणं देणंच नाही आहे, खरंच पोराच्या दुःखासुखाशी काही घेणं देणं नाही आहे, तो बाप बाप म्हणण्याच्या तरी लायकीचा राहतो का? सांगा बरं. माझ्याकडून होईल तेवढं मी आईचं बापाचं दोघांचं प्रेम देण्याचा प्रयत्न करतच आहे. आणि असं काही नाही, बाप कधीच आई बनू शकत नाही हे अटल सत्य आहे, पण आई नक्कीच बापाचं प्रेम देऊ शकते. आता मला सांगा, या ठिकाणी बाप बी असतं तर काय केलं असतं? शेवटी मी त्याला ते सगळं करतच आहे, देतच आहे, प्रयत्न करतच आहे ना. त्याचं शिक्षण पण करते, त्याचं भविष्य पण चांगलं करते, संस्कार पण चांगले घडवते, सगळ्याच गोष्टी. मग मी कशामध्ये कमी आहे सांगा? तर मला नाही वाटत की माझ्या मुलाला बापाची गरज आहे. पण जरीही मी समजा लाईफमध्ये सेकंड मॅरेज केली पण, तर मी लाखात एकच करणार. राहिली गोष्ट बापाच्या प्रेमाची कशी असते, बाप तेवढ्यापुरता असतो आणि कमवून आणणं हे बापाचं काम असतं, बाकी काय करणार आहे? शेवटी कितीही झालं तरी कोण कोणाचं बाप नाही, कोण कोणाची माय नाही. त्याच्यामुळे मी जर लाईफ पार्टनर बघितला, मयंकचा तर विचार करणारच. सगळे म्हणतात मयंकचा विचार कर, बापाच्या प्रेमाची गरज आहे, मयंकसाठी लग्न करून घे. तर तुम्हाला सांगते, त्याचा बाप बी असता तर काही करू शकला नसता आणि दुसऱ्याही माणसाकडून मी त्याच्यासाठी बापाच्या प्रेमाची अपेक्षा करणार नाही. मी जरी लग्न केलं तर मी माझा विचार करून लग्न करणार की तो लाईफ पार्टनर माझ्यासाठी कसा असेल. तर त्यानंतर आम्ही इकडे मस्त एन्जॉय केला आणि भरपूर काही होतं इथं खेळण्यासारखं. हे इकडं शॉपिंग मॉल, सुपर मार्केट आणि ते किती भारी भारी होतं बापरे. आणि इकडे गाय वगैरे, तर मयंक फार एन्जॉय करत होता. तर असंच हॅपी ठेवणार आहे मी माझ्या लेकराला आणि त्याच्यासाठी माझ्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढं सगळं करण्याचे सगळं करण्याचे मी प्रयत्न करणारच आहे. तर ठीक आहे, बाकी मला ॲडवाईस देऊ नका, काय चांगलं काय वाईट हे सगळं मला कळतं आणि मी ते करणारच आहे. जे काही करणार ते तुम्हाला पुढे माझ्या व्हिडिओमध्ये दिसणारच, कारण मी जे काही करते ते माझे व्हिडिओ काय तुमच्यापासून तर लपून राहत नाही, सगळं काही मी व्हिडिओमध्ये सांगतेच, बरोबर. त्यामुळे मला फोर्स करू नका लग्न कर वगैरे.
ज्यावेळेस मला योग्य वाटेल त्यावेळेस मी नक्की करेल, पण सध्या तरी मला काही गरज वाटत नाही. आणि राहिली गोष्ट दोन हजार सव्वीसमध्ये, तर सध्या सुरुवातीचे दोन हजार सव्वीसचे तीन चार महिने तर मी कोणी कितीही करोडपती आला आणि कोणी पाय धुवून जरी पाणी पिले आणि डोकं जरी आपटलं आणि कोणी काही केलं तरी लग्न हा विषय तर मी करणारच नाही आहे दोन चार महिने तरी. हां, त्याच्यानंतर जर मी विषय घेतला तर मी तुम्हाला नक्की सांगेल, ठीक आहे. तर सध्या लग्नासाठी माझ्या मागं लागू नका. सध्या माझं इन्कम वगैरे हे सगळे ह्याच गोष्टी चालू आहेत आणि डेली रुटीन फक्त व्हिडिओ टाकणं याच्यासाठी होत नाही, कारण मी दुसऱ्या एक कंपनीमध्ये जॉईन झालेली आहे, त्याच्यामुळे ते सगळं शिकून घेत आहे, जेणेकरून त्याच्याबद्दल माहिती तुम्हाला पण मला देता येईल आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मला बिझनेस पण करता येईल. आणि काही ना काही मी डोकं लावतच राहते याच्यामध्ये की मला माझ्या पोराचं शिक्षण कसं करता येईल, त्याच्या शिक्षणासाठी कसे पैसे हे करता येईल, या सगळ्या गोष्टीमध्ये सध्या डोकं लावत आहे, ना की मी चुकीच्या कोणत्याही डो डोक्याला ताप करून घेण्यामध्ये रिकामा एवढा वेळच नाही आहे माझ्याकडे. आणि राहिली गोष्ट व्हिडिओची, तर व्हिडिओ मला टाकू वाटतात पण पाहिजे तसं सपोर्ट भेटत नाही, त्यामुळे व्हिडिओमध्ये पण इंटरेस्ट राहिलेला नाही आहे. होईल तेवढं मी तिकडे इंस्टाग्रामवर फोकस करत आहे, कारण इंस्टाग्रामसाठी प्रमोशन वगैरे येतात, सो तिकडून होऊन जातं माझं.
Over, come to exit gate. Vineet, Dhruvik, Vivaan, आपका प्ले टाइम खत्म हो गया है, एग्जिट गेट के पास आ जाइए.
<laughs> मयंक इकडे काय, इकडे बस, इकडे बस. हा बस, ते दूध काढायला शिकवतात.
तर तिकडे गाणे वाजत होते, कॉपीराईट येईल म्हणून त्यामुळे मी म्यूट करत आहे, व्हॉइस ओव्हर करते. तर इथं मयंकला दूध काढायला बी शिकवून दिलं बाबा त्या बाईनी. <laughs> तर मज्जा आली मस्त, मयंकने मला पण लय मज्जा आली, मस्त आम्ही एन्जॉय केलेला आहे. थर्टी फर्स्ट असा घालवलेला आहे. तुमचा थर्टी फर्स्ट कसा गेला मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि बाकी व्हिडिओमध्ये काय बदल पाहिजे असेल दोन हजार सव्वीसमध्ये ते नक्कीच सांगा, कारण तुम्ही लोक जे म्हणत होते की हा विषय घेते, नवराच हा विषय घेते, तो पण विषय, बचऱ्याचा विषय, बांग्याचा विषय, सगळ्यांचेच विषय मी बंद करून टाकले. आता कोणाचा विषय पाहिजे तुम्हाला सांगा. राहिली गोष्ट माझ्या लग्नाची, उठली सुटली लग्न लग्न बोलत राहते, तर लग्नाचं पण मी काही काढत नाही. बाकी जे बिझनेस करते, काम करते, काहीतरी इन्कम कमवण्याचं माझं डोकं चालत राहतं, तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला सपोर्ट नको वाटतं.
तर चला फ्रेंड्स, आमचा फुल एन्जॉय झाला, मयंकचा फुल एन्जॉय झालेला आहे. मेन म्हणजे आता आम्ही चाललेलो आहे रिटर्न घरी. तिकडेच खालीच आहे वाटतं मयंक, खालीच आहे वाटतं, बघू आपण जाऊन तरी बघू.
हो.
किती लांब आहे ते. चल
किती किती फ्लोअरला आहे?
हा तर खाली आहे.
त्यानंतर आम्ही निघलो तिथून बाहेर आणि मस्त आईस्क्रीम वगैरे खाल्ली लास्टला. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि बाकी तुम्ही सांगू शकता दोन हजार सव्वीसमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बदल पाहिजेत. बाकी मी पर्सनल लाईफ जास्त हे करत नाही आहे, मी माझी पर्सनल लाईफ जगते चांगल्या पद्धतीने, फक्त एक टाइमपास म्हणून व्हिडिओ काढत आहे. तर तुम्हाला कशा कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आवडतील ते मला नक्कीच सांगा. बाकी तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारू शकता. तर आम्ही मस्त अशापैकी थर्टी फर्स्ट एन्जॉय केलेला आहे. तर लवकरच तुम्हाला दुसरे व्हिडिओ बघायला भेटतील.
तर फ्रेंड्स आम्ही आलो इकडं एकच घ्यायचं नाही, एवढे तीन तीन कशाला लागते?
फायनली आम्ही आलो होतो कात्रजला आणि मग काय आता थकलोय चांगलं एन्जॉय करून, तर मग काय घरी गेल्यावर स्वयंपाक होणार नाही काय नाही, परत लाईव्ह पण यायचं आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला आता इकडूनच पार्सल घेऊन जाऊ. मग काय आलो आम्ही नेहमीच्या आपल्या सुखद हॉटेलला आणि मस्त पार्सल घेतलं इथून, एकदम स्वस्तात मस्त भेटते, घरगुती जेवण असतं आणि असं काही बाहेरचं खाल्ल्यासारखं पण वाटत नाही. त्यामुळे म्हणलं चला पार्सल वगैरे घ्यावं, घरी न्यावं, परत खाऊन मग लाईव्हला यावं. तर अशा पद्धतीने आमचा थर्टी फर्स्टचा पूर्ण दिवस गेला आणि पूर्ण दिवस आनंद राहायचा आम्ही ठरवलं होतं, त्या पद्धतीने झालं, ठरलं. आता नवीन वर्षाचा दिवस कसा जातो ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. त्यानंतर इकडे माझा मोबाईलचा काच खराब झाला होता, म्हणजे ते वरचं जे गार्ड असतं ते खराब झालं होतं, खूप दिवसाचं बदलवीन बदलवीन म्हणते पण काही लक्षात राहत नाही. मग आता जाता जाता ध्यानात आलं, त्याच्यामुळे ते कात्रज तलावजवळ ते काच वगैरे व्यवस्थित बदलवून घेतलं मोबाईलचा आणि मग आलो आम्ही घरी.
ओ एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी. तर मित्रांनो आता आम्ही घरी आलेलो आहे. घरी आले आल्या मला असं माहिती पडलं की प्यायचं पाणी आलेलं आहे आणि नाविलाज मला प्यायचं पाणी भरायला जावं लागते. कंटाळली होती मी, म्हणलं यावं लगेच लाईव्ह यावं, जेवण करा, झोपून राहू. तर आता मी पहिले प्यायचं पाणी आणते आणि मग लाईव्ह येते, करा कंटिन्यू.
तर फ्रेंड्स कसा वाटला मग व्हिडिओ? त्या दिवशीपासून मी व्हिडिओ शूट नाही केलेत किंवा शूट करून ठेवले असतील तर एडिट करायला वेळ भेटत नाही, असं झालेलं आहे. त्यामुळे मग त्या दिवशी मी विसरूनच गेली, कारण आम्ही एवढं एन्जॉय केलं, एवढी मस्ती केली, एवढं मस्त, कारण गाडी चालवणं एवढं कठीण आहे ना इथून आपलं समजा ट्रॅफिक वगैरे असली ना तर मग तर फार जीव जातो. आणि तुम्हाला माहिती एकतीस डिसेंबरला तर किती जिकडं तिकडं ट्रॅफिकच ट्रॅफिक होती. त्यामुळे मग मी आली लाईव्ह घ्यावं म्हणलं आणि परत कंटिन्यू करावं आपलं, तर विसरून गेली. त्यामुळे म्हणलं चला आता व्हिडिओ एडिट करत होती, खूप दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही, तर बघते तर पुढचा व्हिडिओ गायब. तर असू द्या, चला मग कसा वाटला व्हिडिओ आणि तुम्हाला आता इथून पुढे काय टॉपिक पाहिजेत व्हिडिओमध्ये ते मला नक्कीच सांगा, कारण मला आता व्हिडिओमध्ये जरासुद्धा इंटरेस्ट राहिलेला नाही आहे. मी माझ्या पर्सनली ते बिझनेस वगैरेमध्ये बघते आणि जे अगरबत्त्याचे मी आणले होते मला सोशल मीडियावर अपेक्षा होती जास्त की आपण आहे एवढं सोशल मीडियावर सगळे सपोर्ट करतील, तर तिच्या त्याच्यापेक्षाही जास्त मला इकडेच सपोर्ट झाला, बाहेरच मी अगरबत्त्या त्या सेल केलेल्या आहेत. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा, बाकी काय चेंज पाहिजे व्हिडिओमध्ये ते पण सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.